आणि एक मोठी बातमी समोर येते. दिल्लीतील लाल किल्ला परिसरामध्ये नुकत्याच झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास वेगानं सुरू असताना अकोला पोलिसांनी एक संशयित युवकाला ताब्यात घेतलंय. या युवकाचा स्फोटामध्ये सहभाग असल्याच्या संशयावरनं पोलिसांनी त्याची सखोल चौकशी सुरू केली होती. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित युवकावर पोलिसांना पूर्वीपासूनच संशय होता. स्फोटाच्या आधी तो अचानक अकोल्यातनं गायब झाला होता, तर त्याचा मोबाईल लोकेशन बॉम्बस्फोटाच्या दिवशी दिल्ली परिसरात सापडलंय आणि त्यामुळे संशय अधिक गडद झालाय. त्यामुळे दिल्ली बॉम्बस्फोटाचं कनेक्शन हे अकोला इथे सापडतंय का, याबद्दल अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांच्याकडनं. योगेश, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील हा युवक आहे आणि दिल्ली बॉम्बस्फोट ज्या ठिकाणी झाला होता त्या 2 दिवसाआधी हा अकोल्यातून बेपत्ता झाला होता आणि याच्यावर पाळत पोलिसांनी ठेवली होती. मात्र तो 2 दिवसापूर्वी बॉम्बस्फोट होण्यापूर्वीच अकोल्यातून गायब झाल्यानंतर त्याचं लोकेशन दिल्ली येथे आढळून आलं होतं. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी केली. त्या चौकशीमध्ये सध्या काही निष्पन्न झालं नाही. मात्र पोलिसांनी त्याचा CDR वरून तपास सुरू केला आहे आणि कॉल डेटा रेकॉर्ड त्याच्याकडून त्याच्या मोबाईलवरून घेतल्या जात आहे. नेमकं तपास आता पोलिसांच्याकडून सुरू आहे. नेमका हा व्यक्ती त्यामध्ये आहे का याचा तपास आता अकोला पोलीस घेत आहे आणि हा व्यक्ती खरोखरच त्यामध्ये दोषी आहे का याची सखोल तपासणी आता पोलीस करीत आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद योगेश या संपूर्ण माहितीसाठी.